Pimpri Chinchwad शहराला काल रात्रीपासूनच मुसळधार पावसाने झोडपून काढलेले आहे. सध्या आम्ही आहोत Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या समोरील ग्रेड सेपरेटरमध्ये. आपण पाहू शकता की या ग्रेड सेपरेटरमध्ये दोन्ही बाजूला जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साचल्यानंतर वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी येणाऱ्या आणि जाणाऱ्या दोन्ही वाहनांना जे आहे या ठिकाणी बंदी केलेली आहे. त्याचबरोबर Pimpri Chinchwadच्या अनेक भागात देखील अशाच प्रकारची जी परिस्थिती आहे ती निर्माण झालेली आहे. आपण पाहू शकता की मी ज्या ठिकाणी उभा आहे हा रस्ता जो आहे हा निगडीवरून कासरवाडीकडे जाणारा रस्ता आहे आणि या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकर या ब्रिजच्या खाली अ, कशा पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे पाणी जे आहे पावसाचं जे हे पाणी आहे हे साठलेलं आहे. त्यामुळे निगडीवरून पुण्याकडे जाणारी आणि पुण्यावरून निगडीकडे येणारी या रस्त्यावरची जी वाहतूक आहे ती वाहतूक पोलिसांनी जी आहे ती बंद केलेली आहे. या ठिकाणी पिंपरी वाहतूक शाखेचे जे प- कर्मचारी आहेत जाणून घेऊया त्यांच्याकडून. दादा, काय सांगाल, या ठिकाणी जे आहे वाहतूक वळवण्यात आलेली आहे, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गाड्या दिसत आहेत. या या ग्रेड सेपरेटरवरून जे आहे पुण्याच्या दिशेने जाताना या ठिकाणी या वळवण्यात आलं, काय सांगाल?
ग्रेड सेपरेटरमध्ये पाणी तुंबल्याने गाड्या काय पास होत नाहीत, त्यामुळे वाहतुकीचा अडथळा होत आहे, त्यामुळे आम्ही डायव्हर्शन केलेले आहे.
या ठिकाणी जे आहे पिंपरी पोलीस अ, वाहतूक विभागाच्या अंतर्गत अशी परिस्थिती या ठिकाणी आणखी कुठे कुठे निर्माण झालेली आहे?
सध्या तरी याच ठिकाणी आणि साई चौक पिंपरी तिथं भुयारी मार्ग तो एक बंद झालेला आहे. त्या ठिकाणी कर्मचारी नेमलेले आहेत. महानगरपालिकेचे कर्मचारी सुद्धा पाणी काढायचे काम सध्या चालू आहे. गरज असेल तरच बाहेर पडा. मुसळधार पावसाचा वेधशाळेने अंदाज वर्तवलेला आहे. गरज असेल त्याच वेळेस बाहेर पडा, अन्यथा बाहेर पडू नका.
अशाच पद्धतीने Pimpri Chinchwad शहरामध्ये अ, या पावसाची काय परिस्थिती आहे हे जाणून घेण्यासाठी आपला आवाजची जी पूर्ण टीम आहे ही या मुसळधार पावसात देखील रस्त्यावरती उतरलेली आहे आणि आम्ही आपला आवाजच्या माध्यमातून आमच्या प्रेक्षकांना हे आवाहन करत आहोत की मुसळधार पाऊस आहे आणि अशा पावसामध्ये कोणीही घराच्या बाहेर निघू नये. कॅमेरामन भावना शिवरायसह समीर शेख, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.